सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा आघात केलाय तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये काम करायचं पूर्ण दानवान या ठिकाणी बंद करायचंय जोपर्यंत सरकार सन्मान्य मनोज दादा जरांगे यांच्या ठिकाणी पैशाशी येऊन या ठिकाणी आपल्या आरक्षणाचा तिला मार्गी नाही तो पर्यंत रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे मात्र आम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र पेटून देण्यात येईल म्हणून मी माझ्या गर्दासोबत माझ्या आईला सोबत मनोधाराच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत इथून हलायचं नाही जर त्या मनोधाराच्या जीवाला काही बरं व्हायचं तर पुन्हा महाराष्ट्र या ठिकाणी पेटवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगतो आणि पुढे इथून हलायचं नाही आपल्या आई बाईंना गाड्या बंद झाल्या ट्रॅक्टर सगळे रोड घेऊन या आपला घात झालाय आपल्या माणसाला मारण्याचा या ठिकाणी प्लॅन झालाय मी या मॅनेज करण्यात आली आहे मीडियावर

पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाला रस्त्यावर या पायच्या पोरांना घेऊन रस्त्यावर या पहिल्यांदा ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या आणि दोन दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा